जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीचा 4 टप्पे पार पडले आणि मनोज जरांगे पाटलांनी सर्व समाजाला आवाहन केलं की आता आंदोलनाच्या तयारीला लागा. 8 जूनला नारायणगड येथे मोठी सभा होणार आहे आणि 4 जूनपासून जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथे उपोषणासाठी बसणार आहेत. तर आता आंदोलन कशासाठी? मोदी तर आरक्षण नाही म्हणले, असा प्रश्न IBNच्या पत्रकारानं मनोज जरांगे पाटील यांना विचारला. त्यावेळेस जरांगे पाटलांनी एक मिश्किल उत्तर दिलं, ज्या कार्यकर्त्यांनी मोदीला पटकाच उलटा बांधला त्याचं उत्तर मोदी सरळ देतीलच कसं? कारण जर पटकाच उलटा बांधला तर त्यांच्या तोंडची भाषाही उलटीच निघणार, कारण ती पराभवाची एक नवी पायरी आहे, असं जरांगे पाटलांनी सांगितलं. जर आमचा सगळे सोयरेचा GR 4 जूनच्या जवळपास नाही लागू केला तर जरांगे पाटलांनी सांगितलं, आम्ही 288 मतदारसंघात विधानसभा लढवू. त्यावेळेस पत्रकारांना त्यांना प्रतिप्रश्न केला, तुम्ही खासदारकी लढवली नाही आणि विधानसभेची भाषा करता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आमची तयारी नव्हती आणि आम्ही खासदारकीचं निवडणूक जवळून पाहिली, तिचा सखोल अभ्यास केला, म्हणून आता 288 मतदारसंघात 18 पगड जातीचे सर्व उमेदवार उभे करणार. आणि या राज्याची जी परंपरा आहे की 2 मुख्यमंत्री देण्याची, तर आता ती मोडून आम्ही 7 उपमुख्यमंत्री देणार. याचं कारण सर्व जातीतील सर्व समाजाला सारखा न्याय मिळाला पाहिजे. असं म्हटल्याच्यानंतर पत्रकारानं पुन्हा जरांगे पाटलाला प्रश्न विचारला की मोदींनी तर मुस्लिमाचं आरक्षण संपुष्टात आणायचं सांगितलं कर्नाटकमध्ये दिलेलं. त्यावेळेस जरांगे पाटलांना उत्तर दिलं, कर्नाटकमध्ये दिलेलं मुस्लिमाचं आरक्षण जर संपुष्टात आणायचं असेल तर गुजरातमध्ये मुस्लिमांच्या 17 जाती ओबीसी आरक्षणात आहेत, त्याचं काय करायचं? लिंगायताचा प्रश्न चव्हाट्यावर आहे, त्याचं काय करायचं? आणि 2014च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं पहिल्याच अधिवेशनात, पहिल्याच ठरावात धनगराला आरक्षण देऊ आणि त्याचा STमध्ये समावेश करू असं सांगितलं, त्याचं काय करायचं? आणि दलितावर होणारे अन्याय कसे थांबवायचे? या सगळ्याचा खरपूस समाचार घेण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये 288 जागावर उमेदवार उभे करून 1 मुख्यमंत्री व 7 उपमुख्यमंत्री मी बनवणार व समाजाला मागणारे नाही तर देणारे करणार. जय जिजाऊ. तुम्हाला मी जे बोललो, जे मत मांडलं त्याबद्दल काय वाटतं? जर पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.